आज आपण तीन अक्षरी शब्दा वाचन आणि लेखन मधला भाग चौथा पाहणार आहोत. पहिला शब्द लिहूया व र न, व र न म्हणजेच त्याला डाळ असंही म्हणतात आणि वरण असंही म्हणतात. व र न. हिरवा, हला पहिली वेलांटी हिरवा. हिरवा हा एक रंग म्हणजेच कलर आहे. मावळ, मला काना मावळ. आपण सूर्य मावळणे वगैरे म्हणतो आणि मावळ हा एक I think तालुका पण आहे. मावळ. वी मला पहिली वेलांटी वी म ल, विमल. पुढचा शब्द लिहूया आरती. अला काना आ र ती, आरती आपण देवांची करतो ती, आणि आरती हे एक नाव पण आहे. पुढचा शब्द लिहूया आळशी. अला काना आळ शी, शला दुसरी वेलांटी शी. नेहमी लक्षात ठेवायचं की जेव्हा शेवट शेवटी वेलांटी येते ती बहुतांश भरपूर नेहमीच ती दुसरी वेलांटी असते. आपले वेलांटीचे आणि उकाराचे नियम आहे, ते व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन पहा, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल. भटजी, भ ट जी, जला दुसरी वेलांटी जी, भटजी. काकडी, कला काना का क डी, डला दुसरी वेलांटी डी. तुम्ही भाज्यांची फळांची नावंही मुलांना मराठीत लिहायला द्या. इंग्लिश मीडियमच्या बऱ्याचशा मुलांचा हा प्रॉब्लेम असतो की त्या फ्रूटला किंवा त्या व्हेजिटेबलला मराठीत काय म्हणतात हे माहीत नसतं. तर आपलं काम आहे की मुलांना आपण आपल्या मातृभाषेत प्रत्येक गोष्टीला काय म्हणतात हे जरूर सांगावे. काकडी. भोपळा, भला काना एक मात्रा भोपळा. भोपळ्याचे पण प्रकार आहेत, बऱ्याचशा मुलांना माहीत नसतं, पण आपलं काम आहे मुलाला आपण नेहमी आपल्याबरोबर फ्रूट किंवा व्हेजिटेबल आणायला नेतो भाजीपाला, तेव्हा नक्कीच सांगायचं की ह्या भाजीला हे म्हणतात, त्या भाजीला ते म्हणतात.
काकडी झालं, भोपळा झालं. जमीन, ज मला दुसरी वेलांटी मी न, जमीन. काना मात्रा वेलांटीचे नियम खूपच छान आहेत, तो व्हिडिओ नक्कीच तुम्ही जाऊन पहा. तारीख, तला काना ता, रला दुसरी वेलांटी री ख. जमीनलाच इंग्लिशमध्ये लँड म्हणतात आणि तारीखला डेट असं म्हणतात. दी, दला पहिली वेलांटी दी, वला काना वा, लला दुसरी वेलांटी ली, दिवाळी. दिवाळी हा एक सण आहे, दिवाळी सगळ्यांनाच माहित असेल. शिवाजी महाराज, शला पहिली वेलांटी शी, वला काना वा, जला दुसरी वेलांटी जी, शिवाजी, शिवाजी महाराज. शहाजीराजे, श हला काना हा, जला दुसरी वेलांटी जी, शहाजी राजे. संभाजी, बघा किती नावं आपल्याला इथे सुचली. सला पहिली सवरानुसार सम, भला काना भा, जला दुसरी वेलांटी जी, संभाजी. आपली, अला काना आ, प लला दुसरी वेलांटी ली, आपली किंवा आमची. आपण असं म्हणतो ना, ही गोष्ट आपली आहे किंवा ही गोष्ट आमची आहे. तुम्ही ड्रायफ्रूटची नावं मुलांना म्हणजे सुकामेवा त्याचीही नावं लिहाय लिहायला द्या. जे तुम्हाला सुचेन ते मुलांना डिक्टेशन खरंच करा. डिक्टेशनचा व्हिडिओ पण पेंडिंग आहे. खा री क, खला काना खा, रला दुसरी वेलांटी री क, खा री क. ग, रला दुसरी वेलांटी री ब, गरीब. खारीक म्हणजे एक ड्रायफ्रूटचा प्रकार आहे. गरीब म्हणजेच गरीब लोक असतात त्यांना म्हणजे गरीब असं बोलतात. जमीन, जमीन लिहिलं आपण. त्याच्यानंतर दी, दला पहिली वेलांटी दी, लला दुसरी वेलांटी ली, प, दिलीप हे एक नाव आहे. तीन अक्षरी नावं तुम्हाला जेवढी आठवतील तेवढी मुलांना लिहायला द्या. वेदांत माझ्या मुलाचं नाव, वला एक मात्रा वे, दला काना दा आणि एकानुसार वेदांत, वेदांत. तुम्ही जर पाहिला नसेल तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे की मुलांना मराठी गोष्टींचं इंग्लिश म्हणजे मराठीची मराठी क मरा सॉरी मराठीची इंग्रजी कधी लिहायची आणि इंग्रजीची इंग्रजी कधी लिहायची याचा व्हिडिओ जस्ट मी आत्ताच पोस्ट केलेला आहे. तुम्ही चॅनलवर गेलात तर तुम्हाला भेटून जाईल की काय फायदे आहेत त्याचे, तर तो व्हिडिओ जरूर जाऊन पहा.
वेदांत, कारण की मुलांना काय होतं, स्वतःचं नावाचं स्पेलिंग बरोबर माहीत असतं, कारण की ते त्यांच्या आईवडिलांनी किंवा त्यांच्या पालकांनी त्यांच्याकडून ते पाठ करून घेतलेलं असतं. पण अनोळखी व्यक्तीचं नावही आपल्याला इझिली लिहिता आलं पाहिजे. नाव असू, आडनाव असू, जागेचं नाव असू, काहीही असू, त्याबद्दलच मी त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. आणि त्याचा पुढचा व्हिडिओ मी जो अजून आलेला नाही आहे, तर तो व्हिडिओ तर खूप छान असणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच जाऊन पहा. मराठीची मराठी कधी लिहायची आणि इंग्रजीची इंग्रजी कधी मरा सॉरी मराठीची इंग्रजी कधी लिहायची आणि इंग्रजीची इंग्रजी कधी लिहायची, असं त्या व्हिडिओचं टायटल आहे. वेदांत. प री क्षा, प री क्षा, शला काना शा. परीक्षा म्हणजे एक्झाम. आता मुलांच्या एक्झाम झालेले आहेत. श री र, शरीर म्हणजेच आपली बॉडी, शरीर. आता बॉडी माहिती आहे मुलांना, पण त्याला मराठी शरीर म्हणतात हे माहीत नसतं बऱ्याचशा मुलांना. मला काना मा उ ली, आईला माऊली असं म्हणतात, विठू माऊली. सुखाची सावली, सला काना सा व ली. बघा माऊलीवरून मला सावली पण आठवलं. सला काना सा व लला दुसरी वेलांटी ली, विठू माऊली. फ जी, जला पहिली वेलांटी जी, तला दुसरी वेलांटी ती, फजिती. आळशी, आळशी लिहिले आपण. फकीर, फ की, कला दुसरी वेलांटी की, र, फकीर. विहीर, वला पहिली वेलांटी वी, हला दुसरी वेलांटी ही र, विहीर, पाण्याची, इंग्लिशमध्ये त्याला वेल म्हणतात, वेल. भटजी, भ ट जला दुसरी वेलांटी जी, भटजी. म्हणजे जे मंत्रस्तोत्र बोलतात त्यांना भटजी असं म्हणतात, ब्राह्मण, भटजी. आ अला काना आ, जला काना एक मात्रा जो, भला काना बा, आजोबा. आमच्याकडे आजोबांना बाबा म्हणतात, आम्ही आजोबा नाही म्हणत, आजी आणि बाबा म्हणतो, आजोबा. पण बरीचशी लोक आजी आजोबा म्हणतात, म्हणून मला इथे आठवलं तर मी तो शब्द इथे लिहिला, आजोबा. मावशी, मला काना मा व शला दुसरी वेलांटी शी, मावशी. मुलांना रिलेशन पण शिकवा, नक्की कोणाला काय म्हणतात, त्याचाही व्हिडिओ मी करेनच लवकर. मा व शी, शला दुसरी वेलांटी शी.
पळाली, प ला काना ला, लला दुसरी वेलांटी ली, पळाली. एखादी पळाली असेल कुठे तर आपण मराठीत बोलतो ना, ती पळाली, तिकडे खेळायला गेली, पळाली. प ला काना ला, लला दुसरी वेलांटी ली. चिमणी, चिमणी. हा, तुम्ही प्राण्यांची पक्ष्यांची नावही मुलांना मराठीत लिहायला द्या. चिमणी, चिमणीलाच इंग्लिशमध्ये स्पॅरो म्हणतात. स्पॅरोला चिमणी म्हणतात की नाही हे बहुतेक माहीत नसेल बऱ्याच मुलांना. चिमणी, चिमणी. टिटवी, टला पहिली वेलांटी टी ट वी, वला दुसरी वेलांटी वी. टिटवी हा एक पक्षी आहे, टीव टीव करतो, टिटवी. वेदूला ह्या वर्षीच टिटवीवर धडा होता, टिटवी मराठीमध्ये. मिरची, पोपट खातो ती, मला पहिली वेलांटी मी र, चला दुसरी वेलांटी ची, मिरची. जी तिखट असते, स्पायसी असते मिरची. मिरचीचा रंग कसा असतो तर हिरवी असते मिरची. हला पहिली वेलांटी ही र, वला दुसरी वेलांटी वी, हिरवी. मिरवा, मला पहिली वेलांटी मिरवा, जे आपण बोलतो ना कधीतरी वला खानावा, ही कशी मिरवतीये बघा, मिरवणे, मिरवा. जिरवा, चला पहिली वेलांटी जिरवा, जी जी र वला कानावा. रायमिंग वर्ड्स नेहमी लिहित जा, म्हणजे मुलांना रायमिंग वर्ड्स काय असतं हेही कळेल. मिळते जुळते जे शब्द असतात त्यांना रायमिंग वर्ड्स म्हणतात. म्हणजेच मराठीत आता रायमिंग वर्ड्सला काय म्हणतात मलाच आठवेना. जिरवा काय म्हणतात तुम्हाला जर लक्षात येत असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी विसरली. कधी कधी असं होतं की मराठीत काय बोलतात ते मला पण ही कधी कधी आठवत नाही घाई गोंधळामध्ये. पुढचा शब्द लिहूया खिचडी. खला पहिली वेलांटी खिचडी, भाताची असते आणि साबुदाण्याची असते खिचडी. वेदांतला तर खूप आवडते खिचडी साबुदाण्याची. खला पहिली वेलांटी खिच, डला दुसरी वेलांटी दी, खिचडी. जिलेबी, जला पहिली वेलांटी जी ले बी, बला दुसरी वेलांटी बी. पुलाव, भाताचा एक प्रकार, पला पहिला उकार पुल, लकाना लाव, पुलाव. कारले, कला किंवा कारलं, कलाकाना कारल, बहुतांश मुलांना कारलं आवडत नाही. कारल भाजीचा प्रकार आहे कारलं.
टमाटे, ट मा मला काना मा टे, टोमॅटो, ज्याला इंग्लिशमध्ये टोमॅटो म्हणतात. टमाटे मराठीत टमाटे म्हणतात. पुढचा शब्द कवडी. क व डला दुसरी वेलांटी डी, कवडी. खेळण्याची जी असते कवडी, तिला मराठीमध्ये किंवा डाईज वगैरे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, त्याला मराठीमध्ये कवडी असं म्हणतात. कापडी, कलाकाना का प डी, डला दुसरी वेलांटी डी, कापडी पिशव्या वापराव्या म्हणजे प्रदूषण होणार नाही, कमी प्रदूषण होईल. कापडी. कागदी, कलाकाना का ग दला दुसरी वेलांटी दी, कागदी ही प छोट्या छोट्या पिशव्या असतात, आजकाल वापरल्या जातात प्लास्टिकच्या पिशवींच्या जागी छोटी छोटी गोष्टी देण्यासाठी. कागदी. कारण, कलाकाना का र न. पुढचा शब्द लिहूया विहान. वाला पहिली वेलांटी वी, हला काना हा न, विहान हे एक नाव आहे. विहानवरूनच मला अजून एक शब्द आठवला, तो लिहूया इथे लास्टला. विमान, वी मला काना मा न, विमान म्हणजेच एरोप्लेन. बघा विहान विमान मला आठवलं म्हणून ते लिहिलं. ओके, बघा आज पण आपण एवढे सारे शब्द घेतलेले आहेत, मुलांकडून नक्कीच प्रॅक्टिस करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत, पालकांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.